कृषी कार्यालयासमोर शेतकऱ्यांचे आमरण उपोषण. पीक विम्याची रक्कम बँक खात्यात जमा होण्यासाठी निंबोरा येथील ज्ञानेश्वर खंदारे व इतर शेतकऱ्यांनी कृषी कार्यालयासमोर आमरण उपोषण दिनांक 22 जुलैपासून सुरू केलंय. याबाबत सविस्तर वृत्त असे की तालुका कृषी अधिकारी जळगाव जामोद यांना दिनांक 8/7/2024 रोजी निवेदन दिले होते. यापूर्वी दिनांक 11/3/2024 रोजी उपोषणाला बसले होते, तेव्हा कार्यालयाअंतर्गत सांगण्यात आले होते की सदरची पीक विम्याची रक्कम आपल्या बँक खात्यात एक महिन्याच्या आत जमा करण्यात येईल, परंतु अजूनपर्यंत निवेदनकर्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विम्याची रक्कम जमा करण्यात आली नाही. शेतकरी पीक विमापासून वंचित राहत आहे. दिनांक 22 जुलैपासून पुन्हा शेतकरी उपोषणाला बसले आहेत. सध्या पावसाळ्याचे दिवस सुरू असून शेतकरी कृषी कार्यालयामध्ये उपोषण करत आहेत. आज उपोषणाचा दुसरा दिवस असून सुद्धा कोणत्याही अधिकारी किंवा संबंधित विभागाने सदर उपोषणाला भेट सुद्धा दिली नाही. निवेदनाच्या प्रती तहसीलदार, उपविभागीय अधिकारी जळगाव जामोद, ठाणेदार पोलीस स्टेशन जळगाव जामोद यांना दिले आहे. उपोषणाला ज्ञानेश्वर खंडाळे, अमरदीप साळोकार, सुनील भोंडे, अमोल सोनवणे, रवी सोनवणे, अमोल बहादरे, राजेंद्र देशमुख इत्यादी शेतकरी उपोषणाला बसले. आपला जिल्हा आपला महाराष्ट्र मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी लियाकत खान, जळगाव जामोद, बुलढाणा.
पूर्णपणे त्यांना 18,000 कोटीचा जो असेल, कारण त्यांनी त्यांच्या तोंडानेच सांगले की आम्हाला जो सरकारी हप्ता होता तो आम्हाला मिळाला, तरी ते शेतकऱ्याच्या खात्यात पैसे टाकायची टाळाटाळी करत आहे. याच्यात राजकीय हेतू आहे की काय आहे, आता शेतकऱ्याला आम्हाला काही समजतच नाही. तरी.